सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात कत्तलीसाठी जाणाऱ्या अठरा उंटांना गोरक्षकांच्या मदतीने मिळाले जीवनदान. एकोणतीस लाखाचा मुद्देमाल जप्त. चोपडा ग्रामीण पोलीस व गोरक्षकाच्या मदतीने कारवाई, तीन आरोपी अटकेत. चोपडा तालुक्यातील गोरक्षकांच्या मदतीने ग्रामीण पोलिसांनी कत्तलीसाठी जाणाऱ्या अठरा उंटांना जीवदान मिळाले. गोरक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार गलंगी गावाजवळ संशयितरित्या दोन आयशर ट्रकामध्ये कत्तलीसाठी अठरा उंटांना घेऊन जात असताना माहिती मिळाल्याने गोरक्षक व चोपडा ग्रामीण पोलिसांनी सापळा रचून मालेगावकडे घेऊन जात दोन आयशर ट्रक तपासणी केल्यास त्यांना त्यांच्यामध्ये अठरा उंट कत्तलीसाठी घेऊन जात होते. यावेळी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना माहिती कळवल्याने त्यानुसार पोलिसांनी आयशर क्रमांक सी जी शून्य चार पी वाय चाळीस त्रेचाळीस व सी जी शून्य चार पी पी चाळीस त्रेचाळीस या दोन्ही गाड्या गलंगी गावाजवळ थांबवल्या असता त्यात एकूण अठरा उंट निवडून आले. यात हरी नायक मोतीलाल नायक राहणार खजराना रोशन नगर इंदोर मध्य प्रदेश, खलीद खान खलील खान राहणार नोशराबाद कॉलनी देवास मध्य प्रदेश, सद्दाम फाकरू भगवान राहणार कैसूर जिल्हा धार हे आढळून आले. त्यांच्याकडून नऊ लाख रुपये किमतीचे एकूण अठरा उंट आणि वीस लाख किमतीचे दोन आयशर असा एकूण एकोणतीस लाखाच्या माध्यमातून जप्त करण्यात आलेला आहे. सर्व उंटांना गोशाळेत पाठवण्यात आलेलं आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी विश्वास वाडे, प्रतिनिधी, चोपडा.